नमस्कार, गणगणगणात बोलते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. नवशिक्यांसाठी बटाट्याची पिवळी भाजी कशी करायची ते पाहूया. तर त्यासाठी मी इथे असे बटाटे घेतले आहेत. ह्यात आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे मी धुवून घेते आणि मग पुढे काय करायचं ते लगेच सांगते. हे पहा, स्वच्छ धुवून घेतले आहेत. आपल्याला आता हे कुकरला लावून वाफवून घ्यायचे, शिजवून घ्यायचे, थोडक्यात उकडून घ्यायचे आहे. हे पहा, हा माझा 3 लिटरचा छोटा कुकर आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे हे बटाटे उकडल्यानंतर त्याला चव छान होते. आता या कुकरच्या आपल्याला 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या आपल्या 6 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड होतोय तोपर्यंत ही बाकीची सगळी आपल्याला तयारी करून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी एक आणि मोठा कांदा आणि एक छोटा कांदा असा बारीक चिरून घेतला आहे. 8 ते 10 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत. लसूण बारीक चिरून घ्यायचा आहे. आलं किसून घ्यायचं आहे. 1 चमचाभर उडदाची डाळ इथे धुवून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता. आणि ही सगळी तयारी करून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि HYP hype असं बटन असतं तिथेही क्लिक करा. चला तर मग आपण पुढच्या तयारीला लागूया. कुकर पण आपला थंड झालेला आहे. मी आता याच्यातले बटाटे काढून घेते आणि याची सालं काढून घेते. हे पहा, मी बटाटे पण सोलून घेतले आहेत. हे पहा, कढई तापली आहे. आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचाभर तेल टाकून घेऊया, म्हणजे आपल्याला आधी फोडणी करायची आहे. मोहरी, जिरे, लगेच आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा, लसूण स्किप केला तरी चालेल, नसेल आवडत तर नाही टाकला तरी चालेल. तर आलं किसून घेतलं होतं त्यातलं निम्म घेते मी, निम्म टाकते आणि निम्म ठेवते, ते सगळ्यात शेवटी टाकायचं आहे.
आता आपल्याला त्याच्यात टाकायची आहे हिरवी मिरची. हे हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि आपण कोथिंबीर चिरून घेतली आहे ना, ती सगळी कोथिंबीर न घालता मी थोडीशी कोथिंबीर घालते आणि थोडी ठेवून देते सगळ्यात शेवटी घालण्यासाठी. आता आपला राहिला कांदा आणि त्याचबरोबर इथे मध्यभागी आपण टाकून घेऊया. ही उडदाची डाळ मी धुवून घेतली होती ती टाकू. आणि काय करायचं, हे असं याला कव्हर करायचं आपल्याला. 5 मिनिटाकरता झाकून ठेवायचं, म्हणजे आपला कांदा मऊ होईल शिजून. आता हे सगळं ढवळून घ्यायचं, व्यवस्थित खालीवर करून घ्यायचं, नाही तर काय होईल, एका बाजूलाच जे काही वस्तू आहे खाली एकदम त्या करपून जाते. म्हणून हे आपल्याला सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हळद टाकून घ्यायची, हिंग, परत हे व्यवस्थित हलवून घ्यायचं. आणि कांदा मऊसूत शिजण्यासाठी आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये ना थोडंसं म्हणजे एवढं साधारण मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मऊसूत शिजेल कांदा. आता याला परत 2 ते 3 मिनिटाकरता झाकण लावून वाफ काढून घ्यायची आहे. हे पहा, आता छान वाफ आली आहे याला, तेल पण सुटलं आहे पहा. आता आपण काय करायचं, बटाटे जे वाफवून घेतले तर ते चिरायचे नाही, असे हातानेच मोठे तुकडे करून टाकायचे आहे. हे पहा, पूर्ण बारीक पण क्रश करायचं नाहीये त्याला, असं दाबून जस्ट असे 2-3 तुकडे झाले पाहिजेत एक एक अर्ध्या भागाचे. आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मगाशी आपण कांद्यापुरतं मीठ घातलं होतं ते हिशोबात ठेवून आता हे आपल्याला पूर्ण भाजीसाठीचं मीठ टाकायचं आहे. आधी टाकलेलं आहे, लक्षात असू द्या. हे पहा, हे मी स्वादानुसार मीठ टाकलं आहे आणि चवीसाठी 4 दाणे साखरेचे टाकायचे आहे, त्याने भाजीला टेस्ट छान येते. आता आपल्याला मगाशी ते कापलेलं आलं होतं ना, किसलेलं सॉरी, ते अर्ध राहिलं होतं ते आता टाकून घ्यायचं आहे. ते टाकून घ्यायचं आणि आपल्याला ही एक वाफ काढून घ्यायची आहे.
2 मिनिटं झाली आहेत, वाफ आली आहे. एकदा हलवून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला हे वाफवायला ठेवायचं आहे. परत एक 2 मिनिटाची वाफ काढून घेऊया. हे पहा, आपली भाजी झालेली आहे. आता ह्याच्यावर फक्त कोथिंबीर टाकून डेकोरेट करूया. चला तर मग, आवडली का माझी recipe? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. ही भाजी तुम्ही डोशावर सुद्धा खाऊ शकता. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.